सगळ्यांना छान प्रकारे माहिती दिली. काही विद्यार्थी असतील, काही विद्यार्थी होऊन गेले असतील, परीक्षा पास झाले असतील, पण त्यांनी इतक्या छान प्रकारे मार्गदर्शन केलं आहे की तुम्हाला त्याचा चांगल्या प्रकारे फायदा होऊ शकतो. आणि त्याचबरोबर तुम्ही ज्या परीक्षा देताना जो अभ्यासक्रम करायचा तो सुद्धा त्यांनी सांगितला आहे. म्हणजे आता तुम्हाला दोन्ही गोष्टीने फायदा आहे की परीक्षा कसं करायचं आहे किंवा ज्या परीक्षा दिलेल्या आहे किंवा त्यात काय अपूर्णता आहे ह्याचीसुद्धा त्यांनी माहिती दिलेली आहे. तर त्याचा उपयोग करून तुम्ही नोकरीसाठी प्रयत्न करा. अशा प्रकारच्या नोकऱ्या जे काय म्हणाले यामध्ये की सरकारी नोकरी मिळणं आजकाल खूप कठीण झालं असं मुलं जास्त सांगतात, पण त्यामध्ये तुमचं कन्सिस्टन्सी नाही अभ्यासाची त्या परीक्षेच्या तुलनेतील, हे तुम्ही तुमच्या गोष्टी मान्य नाही करत आणि म्हणून तुम्हाला त्या गोष्टी लाभत नाही. अभ्यास करताना जर आता डिजिटलायझेशन झालं म्हणून तुम्ही इतक्या सगळ्या गोष्टी आपोआप शिकला तुमच्या पालकांपेक्षा छान प्रकारे, पण त्याच गोष्टी तुम्ही अभ्यासाच्या दृष्टिकोनातून किंवा स्पर्धा परीक्षा करतानाच्या दृष्टिकोनातून त्याचा फायदा करून घेतला नाही म्हणून तुम्ही थोडे मागे आहात. कुठे पूर्णपणे मागे गेलेले नाही, तर त्याची पूर्ण पुढे पावलं टाकण्यासाठी जसं तुम्हाला आता रेडकर सरांनी सांगितलं त्याची मदत घेऊन तुम्ही नक्कीच यश संपादन करू शकता. त्यातच तुमचं भवितव्य आहे. Thank you sir, आणि इतकं छान मार्गदर्शन केलं. आणि एक तुम्हाला दुसरं गोष्ट, मराठीमधून जसं तुम्ही लघुलेखनाचं सांगितलं तसंच मराठी, इंग्रजी व हिंदीसुद्धा आहेत, काही दुसरे भाषेसुद्धा आले असतील.
सांगितलं ते, सांगितलं.
हां, मी ते ऐकलं नव्हतं म्हणून सांगितलं.
नाही, सांगितलं.
म्हणजे अशा प्रकारचे छान छान त्यांनी खूप संधी उपलब्ध करून दिल्या आणि त्याबद्दलच्या तुमच्या मिळविण्यासारख्या गोष्टीसुद्धा सांगितल्या, त्याबद्दल त्यांचे मनस्पूर्वक आभार.
धन्यवाद.